लक्ष्मीनिवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता श्रीनिवास अगदी बरा होऊन हॉस्पिटलमधून घरी आलेला असतो. तेवढ्यात तिथे पोलिसांची गाडी आलेली असते. पोलीस घरामध्ये येतात आणि म्हणतात की मिस्टर दळवींच्या विरोधात आमच्याकडे एफ आय आर आहे, तर मिस्टर दळवींना मला चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जावं लागेल. त्यानंतर लक्ष्मी भावना खूप विनंती करतात, परंतु पोलीस त्यांचा अजिबात ऐकत नाहीत आणि श्रीनिवासला घेऊन लक्ष्मीसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. इकडे सुपर्णाने भावनाला फोन करून तिच्या घरी बोलून घेतलेलं असतं. त्यावेळेस भावना म्हणते की काय काम आहे तुमचं, पटकन बोला. त्यानंतर सुपर्णा म्हणते की माझ्याकडं एक फाईल आहे आणि ज्यामध्ये श्रीनिवाससाठी च्या विरोधातले सगळे पुरावे माझ्याकडं आहेत. जी फाईल तुम्ही त्यांच्याच ऑफिसमधून चोरून आणली होती आणि ती फाईल माझ्याकडे आलेली आहे. नंतर भावनाला खूप मोठा प्रश्न पडतो की ही फाईल सुपर्णाकडे कशी पोचली, कारण की सिद्धू, भावना आणि लक्ष्मीने अगदी जीवावर उदार होऊन श्रीनिवासच्या ऑफिसमध्ये जाऊन ती पुराव्यांची फाईल घेऊन आलेला असतो. परंतु निलांबरी ही सुपर्णाची मैत्रीण असल्यामुळे निलांबरीने ती फाईल सुपर्णापर्यंत पोहोचवलेली असते. घरचा बेधी ही निलांबरीच असते आणि याच्यातलं सिद्धूला काहीही माहीत नसतं. भावनाला तर अजिबात यातलं सत्य समजत नाही. त्यानंतर भावना सुपर्णाचे पाय धरते आणि म्हणते की प्लीज मला ती फाईल द्या, माझ्या बाबांना मला निर्दोष मुक्त करायचं आहे, त्यांनी हा गुन्हा हा फ्रॉड केलेलाच नाही आहे. त्यानंतर सुपर्णा म्हणते की मी ही फाईल तुला द्यायला तयार आहे, पण तुला माझे एक काम करावं लागेल, तुम्हाला एक गोष्ट द्यावी लागेल. आता काय सुपर्णा आनंदीला परत मागणार का आणि आता भावना वडिलांसाठी आनंदीला सुपर्णाच्या ताब्यात देणार का? भावना कोणता निर्णय घेणार आणि श्रीनिवासला कसं सोडवणार हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला कळणार आहे.